मिळावी. आज काय परिस्थिती आहे, कधीपर्यंत घरं मिळतील?
आज shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमचे सर्व मुंबईतले आमदार आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवेजी यांना मी आमंत्रित केलं होतं. बीडीडी चाळ आपण पाहताय, पहिला टप्पा हा पूर्ण झालेला आहे. जवळपास साडेपाचशे परिवारांना घरं ही आता कधीही मिळू शकतात. चावी वाटपाचा सगळ्यांना आता एक त्याची उत्सुकता लागलेली की कधी होणार. आम्ही मागणी करत आहोत सातत्याने की लवकरात लवकर व्हावी, कारण घरं तर पूर्ण झालेली आहेत. आणि आमची मनोमन हीच इच्छा आहे, जशी इकडच्या जे रहिवासी आहेत ज्यांना ही घरं मिळणार आहेत, की गणपती ह्यावेळी ह्या नवीन घरामध्ये साजरा व्हावा, ही सगळ्यांची इच्छा आहे. मी पुन्हा एकदा मुख्यमंत्री महोदयांना विनंती करीन की लवकरात लवकर वेळ देऊन चावी वाटपाचा कार्यक्रम घ्यावा, कारण आता कुठचंही कारण बाकी राहिलेलं नाही जेणेकरून हे अडू शकतं. पण आपण एक पाहताय की साधारणपणे वर्षानुवर्ष जे स्वप्न होतं आणि जवळपास शंभर वर्षापूर्वीच्या आजूबाजूच्या ज्या बीडीडीच्या चाळी आहेत, मग वरळीतले असतील, आमच्या नामजोशीचे असतील किंवा नायगावातले असतील, ह्याचं काम आम्ही एक ऑगस्ट दोन हजार एकवीस साली सुरू केलं होतं. वरळीतला जो पहिला टप्पा आहे त्याचं ह्या पहिल्या दोन विंग्स ई आणि डी ह्या पूर्ण झालेल्या आहेत. पाचशे छप्पन घरांना आता चाव्या मिळू शकतात आणि हे सगळे रहिवासी इथे येऊ शकतात आनंदाने.
तुम्ही या संदर्भात खरं तर ट्विटही केलं होतं आणि आता म्हणताना तुम्ही म्हटलेत की सरकारा सरकारची जर इच्छा असेल तर या ठिकाणी गणेश होईल.
बघा, मी ह्याच्यात कुठेही आत्ता कोणाला दोष देणार नाही, इथे कुठेही राजकारण करायचं नाही, कारण इथे आनंदात सगळ्यांचा गृहप्रवेश व्हावा. आणि म्हणून मी पुन्हा एकदा जसं मी सांगितलं की विनंती करतो मुख्यमंत्री महोदयांना की लवकरात लवकर चावी वाटपाचा कार्यक्रम घ्यावा, कारण ही घरं आता तयार आहेत आणि आजूबाजूची घरं देखील आता लवकरच मला वाटतं पुढच्या दोन तीन महिन्यात तयार होतील. फेज थ्रीचं काम सुरू झालेलं आहे. आम्ही प्रत्येक महिन्यात येऊन पाहणी करत असतो, साधारणपणे जे काही अडचणी असतील ते दूर करण्याचा प्रयत्न करतो आणि जेवढं काही सहकार्य स्थानिक जनतेकडून होऊ शकतं तेवढं आम्ही करण्याचा प्रयत्न करतो.
खरं तर टॉप व्ह्यू असेल किंवा टावर असेल असं सर्वांची इच्छा असते आणि ते सर्वसामान्य जनतेला वरळीतील बीडीडी मध्ये वाढलेल्या जनतेला पाहायला मिळाले.
नक्कीच जे माझ्या आजोबांचं स्वप्न होतं, म्हणजे वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न होतं की मराठी माणसाला मुंबईमध्ये दर्जेदार घरं मिळावीत.
किती महत्वाकांक्षी आणि
आज आपण पाहतोय आजूबाजूला पॉश इमारती होतात, तशीच पॉश म्हाडानी टाटासोबत वगैरे हे सगळे जे बाकीचे इथे एजन्सी आहेत त्यांच्यासोबत आमचं सरकार असताना हे काम सुरू झालं होतं आणि इथे मोठं आपले मराठी बांधव आहेत, तेलुगू बांधव आहेत, ह्या सगळ्यांनाच इथे बीडीडीमध्ये जे वर्षानुवर्ष राहतात, जवळपास शंभर वर्षापूर्वीच्या चाळी आहेत, पोलीस कर्मचारी आहेत, त्यांना देखील जे पीटीमध्ये राहत आहेत त्यांना देखील इथे हक्काची घरं करून दिलीत आपण. मला वाटतं ही खूप मोठं पाऊल आहे आणि विकास कसा होऊ शकतो हे आपण दाखवून दिलेलं आहे. जवळपास ह्याच एकट्या वरळीच्या बीडीडीमध्ये दहा हजार रहिवाशांना म्हणजे दहा हजार परिवारांना घरं मिळणार आहेत.
सर, विवादित मंत्री जे होते त्याबाबत तक्रार सर्व मत नेत्यांनी राज्यपालांकडे गेले. आज अनिल परब साहेब अ, मुख्यमंत्र्यांनाही भेटलेले आहेत, पण अजूनपर्यंत काही कारवाई दिसत नाही. कारण अनिल अ, जे कोकाटे म- कृषी मंत्री आहेत, त्यांच्यावर देखील आजपर्यंत काय कारवाई?
मला वाटतं एक ह्याच्यात महत्वाचं कारण आपण हे बघण्यासारखं आहे की मुख्यमंत्री म्हणून त्यांनी आता युतीतल्या लोकांना जपावं की स्वतःच्या इमेजला जपावं. त्यांना जर स्वच्छ शासन करायचं असेल, एक कुठेही डाग न लावता किंवा अंगाला डाग न लावून घेता शासन करायचं असेल तर जे कोणी चड्डी बनियन गँगवाले आहेत किंवा डान्स बार चालवणारे राज्य गृहमंत्री असतील, म्हणजे हे ह्याच्यापेक्षा अजून वाईट काय असू शकतं, हे हिंदू संस्कृतीत बसतं का, हा विचार करून हे सरकारने पुढची कारवाई करावी.
पण जे कोकाटे संसद एक एक सेकंद, जे कृषी मंत्री आहेत, एकंदरीत शेतकऱ्यांचे प्रश्न सतत महाराष्ट्रात ऐरणीवर असतात आणि ते कृषी मंत्री विधान भवनात अधिवेशन सुरू असताना सॉलिटियर सारखे गेम खेळतात, त्यांचा राजीनामा अद्याप घेतला जात नाहीये.
संसदेमध्ये सध्या
काय कारण?
हेच मी सांगितलं ना, ह्याच्यात युती धर्म आहे का आणि युती धर्म मग तुमच्या चांगल्या काम करण्याच्या आड येतोय का, हा देखील विचार किंवा चिंतन हे त्यांनी करावं.
संसदेमध्ये ऑपरेशन सिंदूरवर चर्चा सुरू आहे. अमित शहांनी दावा केलेला आहे की तीन अतिरेक्यांना आम्ही ठार केलं.
पण ते बघा, पहिली गोष्ट म्हणजे हे अतिरेकी आले कसे, गेले कुठे, भाजपमध्ये प्रवेश घेतला का, आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे बीसीसीआय काय पंडित नेहरू चालवतात का, पाकिस्तान बरोबर क्रिकेट खेळणारच आहात ना तुम्ही? ठीक आहे,
हिंदी हिंदी हिंदी.
तर सर, आपण जर पाहिलं तर अ, जेव्हा uddhav thackeray यांच्या वाढ uddhav thackeray यांच्या वाढदिवसानिमित्त raj thackeray अ, घरी आले होते मातोश्रीवरती. आता कुठेतरी चर्चा आहे की जेव्हा अ, राज ठाकरेंच्या घरी जेव्हा गणपती येतात, uddhav thackeray देखील तिथे गणपतीच्या पाया पडायला जातात.
अरे अजून सत्तावीस ऑगस्टला आहे गणपती, पण नक्कीच आम्ही जाऊ ना त्याच्यात काय.
लाडक्या बहीण योजनेत चार हजार आठशे कोटींचा भ्रष्टाचार झाल्याचा सुप्रिया सुळेंनी आरोप केलेला आहे.
आता त्याच्यात काही काही तर लिंग पण बदलले, पुरुषांना पण मिळालेत, त्यांनी पण राखी बांधली होती का?
लाडके भाऊ देखील त्यामध्ये.
आणि महत्वाची गोष्ट म्हणजे सव्वीस लाख लाडक्या बहिणींना अपात्र केलेलं आहे, मग हा घोटाळा नाहीये का?
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.